बातम्या ऐकण्यापूर्वी आपण सर्वांना नम्र विनंती, कृपया India तीनशे पासष्ट Live या चॅनलला, वृत्तवाहिनीला आपण नक्कीच सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन दाबावी. जळगावात मुस्लिम समाजातर्फे vishalgadh हल्ल्याचा तीव्र निषेध, सक्त कारवाईची मागणी, सोबतच नुकसान भरपाईची मागणी आणि थेट छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना घातले साकडे. या संदर्भात अधिक माहिती अशी की जिल्हाधिकारी महोदय हे महत्त्वाच्या मीटिंगमध्ये व्यस्त असल्यानं उपजिल्हाधिकारी सोपान कासार यांनी निवेदन स्वीकारले व आपल्या भावना नक्कीच शासनाला कळवण्यात येईल असे आश्वासनही दिले. शिष्टमंडळात होता यांचा समावेश फारुख शेख, सय्यद चांद, मझहर पठाण, अहमद सर, बाबा देशमुख, सलीम इनामदार, नदीम काझी, फिरोज शेख, जमील शेख, मुजाहिद खान, अनवर खान, ताहिर शेख, शेख इरफान, इरफान नूरी, इद्रिस कादिर, कौसर काकर, युसुफ खान, मौलाना उमेर, राजा मिर्जा, मोहम्मद आमिर, शेख तनवीर, जफर मिर्जा, शिबान फाइज, कासिम उमर, निजाम शेख, शरीफ शेख, सलमान खाटिक, अनीस पटेल, सादिक खान, मुबारक मुल्तानी, मोहम्मद सादिक बॉन्ड, ॲडव्होकेट अयूब खान, मौलाना हुसेन, मौलाना हुसेन साबरी यांच्यासहित समाजबांधव उपस्थित होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी कासार साहेब यांना निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये ही मागणी करण्यात आली आहे. vishalgadhaवर चौदा जुलै रोजी झालेल्या हिंसक वातावरणामुळे अल्पसंख्याक समाजाची मस्जिद, दर्गा व कुटुंबियांचे नुकसान झालेले आहे. त्यावर कडक कायद्यानुसार कारवाई करा व नुकसान झालेल्या पीडितांना शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी एकमुखी मागणी जळगाव शहरातील विविध राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते जिल्हाधिकारी मार्फत राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अल्पसंख्याक आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे केलेली आहे. India तीनशे पासष्ट Liveसाठी अयाज मोहसिन, जळगाव येथून. किस विषय पर निवेदन लेकर आए थे और क्या मांग?
आज हम लोग कोल्हापुर के vishalgadh में जो वहाँ पर एक विशेष समुदाय ने एक मुस्लिम समुदाय पर जो हल्ला किया है, जो हिंसक वृत्ति की है, उसका हमने जाहिर निषेध किया है, तीव्र निषेध किया है. हम यहाँ जिलाधिकारी की तरफ आने के पहले शिवाजी महाराज, छत्रपति शिवाजी महाराज के स्टैचू के पास, पुतले के पास गए, उनको वहाँ पुष्पांजलि वही और ये कहा कि है शिवाजी महाराज, तुमने जो मुसलमानों के साथ हक अदा किया था, आज तुम्हारे मावड़े आज तुम्हारे नाम पर वहाँ पे आतंकवाद फैला रहे हैं. आपने जो प्रार्थना स्थलों को एक एक जगह दी थी, आपने नमाज के लिए हमारे मुस्लिम सैनिकों को, उनके अंगरक्षकों को जो जगह दी थी, आज उसको वहाँ पे नुकसान किया गया है. आज हमारे मुसलमानों के घरों को तबाह किया गया है. यहाँ तक कि मस्जिद, दरगाह वो करते करते उन्होंने उनके घर दार और घर के रेशन विशन सभी का नुकसान किया है. इसलिए हम आज माननीय जिलाधिकारी के माध्यम से हमने गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र के माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री और अल्पसंख्यक आयोग को एक निवेदन दिया है कि ये इन पर कार्रवाई होनी चाहिए, कड़क कार्रवाई होनी चाहिए. और जो बड़ा इसमें पीछे है मास्टरमाइंड पुणे का पड़वड़, उस पर भी कार्रवाई होनी चाहिए. जो इस मोर्चे का आयोजक था हमारे छत्रपति राजे और माजी खासदार, उन पर भी कार्रवाई होनी चाहिए. और जो जो इनमें शामिल थे उन सब पर कायदेशीर कार्रवाई होनी चाहिए. और जो बेगुनाहों का नुकसान हुआ है उनको शासन ने नुकसान भरपाई देना चाहिए. ऐसा निवेदन हमने माननीय जिलाधिकारी के मार्फत आज उनको दिया है. आज आम्ही संपूर्ण जळगाव शहरातील विविध राजकीय पक्षाचे व तसेच सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले पदाधिकारी यांनी एकत्रित येऊन सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पांजली वाहून या महाराष्ट्रात शिवाजी महाराज व त्यांचे मावळे यांचा इतिहास आहे की शिवाजी महाराज ज्या ज्या ठिकाणी ज्यांनी किल्ले बांधले त्या त्या ठिकाणी त्यांनी सर्वप्रथम जर व्यवस्था केली असेल तर मुस्लिम समाजाच्या मशिदीची व्यवस्था केलेली आहे. आणि त्या मशिदीमध्ये माझे सैन्य, माझे रखवालदार, माझे अंगरक्षक हे बरोबर वेळेवर नमाज पढत आहे की नाही त्यांचंही त्यांनी लक्ष दिलेलं आहे. अशा या शिवरायांचे वारस जे चौदा जुलैला एक अतिक्रमणाच्या नावाखाली मोठा मोर्चा काढतात आणि त्या मोर्चात vishalgadhaवर जाण्यापूर्वी त्या गजापूर गावाच्या वस्तीवर मुस्लिम समाजाचे निवडून निवडून लोकांचे घराचे नुकसान करतात, त्यांची संपत्तीचं नुकसान करतात, त्यांच्या घराचं नुकसान करतात. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी असलेल्या प्रार्थनास्थळ म्हणजे मशिदीमध्ये घुसून त्याची गुंबद तोडली जाते. ज्या ठिकाणी प्रार्थनेला आमचे इमाम उभे राहतात ते तोडलं जातं. आमचे पवित्र ग्रंथ, पवित्र कुराणाचं नुकसान केलं जातं. अशा सर्व घटनांचा आम्ही जळगावकर तीव्र शब्दात निषेध करत आहोत. आणि आज आम्ही महाराष्ट्र शासनाचे माननीय राज्यपाल, माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री व अल्पसंख्याक समाजाला आज आम्ही हे निवेदन देतो आहोत आणि त्यात हीच मागणी करतो आहोत की मोर्चाचे आयोजक करणारे छत्रपती यांच्या विरुद्ध, तसेच याचा मुख्य सूत्रधार, मुख्य जो मास्टर माइंड आहे पुण्याचा पडवळ तो आणि जितके लोक होते त्यांच्यावर कायद्यानुसार अत्यंत कडक ते कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुढे पुढे भविष्यात असा कोणीही आमच्या महाराष्ट्र राज्यात दुस्साहस करणार नाही आणि अशा प्रकारे शिवाजीच्या नावाने कलंक निर्माण करणार नाही. तसेच ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्वरित शासनाने नुकसान भरपाई करून द्यावी, जेणेकरून शासनाचं हे मत आम्हाला दिसून येईल. परंतु मित्र हो, या शासनाकडून आम्हाला अपेक्षा पण नाही आहे, कारण की याच मुख्यमंत्र्यांनी काही दिवसापूर्वी बोलले होते की मी राया गणेश याचा करेक्ट कार्यक्रम करणार आहेत आणि त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. म्हणून आम्ही त्या मुख्यमंत्र्यांच्या त्या वक्तव्याचाही निषेध करतो आणि मुख्यमंत्र्यांनी व गृहमंत्र्यांनी त्वरित या ठिकाणी त्यांच्यात नैतिकता असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा ही या ठिकाणी मागणी करतो. धन्यवाद.